चलो, शिवाजी महाराज की जय. KCRE मधनं आम्ही निघालो आहे आणि इथून निघाल्यानंतर रोड तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे की ज्या रोडवरून आम्ही गेले 2-3 दिवस वाहतूक करतोय. थोडासा जीव धोक्यात टाकणारा, संकटात टाकणारा आणि गाडीला इथं पोहोचणारा रोड आहे. 3 दिवस तर आम्ही सक्सेसफुल क्रॉस केला आहे. आज बघूया काय होतंय ते. चलो, सगळा मातीचा रोड आहे, दगडमध्ये आलेले आहेत. आपली मायटी हिमालयन या रोडवरनं पळते. शॉकअप चांगले आहेत, गाडीचं इंजिन चांगले त्यामुळे. पण मी काय प्रोफेशनल ड्रायव्हर नाही, पण इथं ऑफरोडिंग जो काय आजकाल प्रकार आलेला आहे त्या प्रकारचा रस्ता आहे आणि इथं गाडी चालवताना तुमचा कस लागतो. जवळपास 1 किलोमीटर गाडी पूर्णतः पहिल्या गिअरवरच चालवावी लागते. रस्ता तुम्ही बघू शकता, जाताना उतार आहे, पूर्ण सदा सदा हरित जंगलातनं जाणारा हा रोड आहे. गाडी दुसऱ्या गिअरला टाकताच येत नाही. आम्ही पहिल्या दिवशी आलो तेव्हा पूर्ण पावसात आलो होतो या रोडवरती, अजून स्लिपरी झाला होता. त्यानंतर जरा ऊन पडले, त्यामुळे जरा बेटर आहे. परत एकदा जंगलाचा भाग सुरू झाला आहे, खूप जाळी उतारावरती जरा जास्त टेन्शन येतं. चढावर गाडी ताकदीने चढते, पण उतारावरती गाडी आदळते. हा एक पॅच खूप अवघड आहे. जय बजरंगबली. वाटलंच मला तो दगड गाडी खाली आला आणि चाक हलवला, पण ठीक आहे, चला हा पॅच आपण क्रॉस केलाय. उतरताना पण हुया, खरंच सांगतो, असं आवाजात दडपण तुम्हाला जाणवत असेल माझ्या. गाडी पडली नाही, 200 किलोची गाडी आहे. माझं आणि गौरवीचं वजन मिळून 130 किलो आहे, 140 असेल फार तर फार. हुया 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 हुया. जिम केल्याचा फायदा होतो गाडी उचलताना, पण तशी वेळच येऊ नये अशी आमची इच्छा आहे. ऑफ रोडिंग हे रोज आम्हाला करावं लागते, 4 दिवस जाताना आणि येताना. पहिल्या दिवशी आलो थोडं टेन्शन आलं होतं की 4 दिवस आपण कसे ट्रेक करणार आगुंब्यामध्ये आणि कसं जाणार इकडं तिकडं, पण सवय झाली. 4 दिवस लागतात रुळायला कुठल्याही जागी.
काय मध्ये झाडाच्या फांद्या असतात, त्याच्यावर शेवाळ असतं, तिथून सगळं तुम्ही पूर्ण पालापाचोळा.
येणार. कारण की सागर ड्रायव्हर आणि माझी
तुमचं खरं सांगू का, या ऑफरोडिंगला मला फार काय अनुभव नाही किंवा टेक्निकली मला फार काय सांगता येणार नाही, पण हे हँडल धरून ठेवणं नाही, याच्यात तुमचे फोरआर्म्स असे कामातनं जातात. म्हणजे बघा उतार बघा, हा इथे लगेच खालच्या ब्रेकवर पाय जातो, पहिला गिअर आणि दोन्ही गाडीचे ब्रेकला कंट्रोल करा, हळूहळू गाडी सोडा, हँडल घट्ट धरून ठेवा, हँडल लूज नका सोडू, कारण की हँडल लूज सोडलं तर दगडावरनं गाडी बाउन्स होते आणि हँडल वळतं, आणि हँडल एकदा वळलं की आपण लगेच जमिनीवरती येतो, शब्दशः जमिनीवरती येतो. हे बघा इथून आपण गेलेलो आहे. हुया हुया हुया, चलो बाबा, जय बजरंगबली. थोडा बरा पॅच आहे, आपण आलेलो आहे. पुढं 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 पुढं, परत उतार, दोन्ही ब्रेकवर पाय, आणि this patch is अवघड. बघा हे बघा हे बघा, हा पॅच अवघड आहे. पुष्य दगड दगड दगड, उतरा, वाट लागलेली आहे. हुया, somehow we are managed. हा पॅच अवघड आहे, उतरताना अवघड आहे. गौरवी उतरली मागं, आता मी गाडी पुढून येऊन थांबवतोय. आणि हे मजा येते लाईव्ह कॉमेंट्री करायला मला, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू होती. चला गौरवी परत येईल. गौरवी 1 2 3 चालू खुश. आपण इथं थांबलोय. पांडुरंगा, जंगल बघा, कसा रस्ता आहे बघा, वरती बघा. लागलं का? लागलं का? गोप्रोला लागलं का? आहे ना सगळं नीट? काही नसेल तर आत्ताच सांग गौरवी. चला परत पुढचा रस्ता.
गाडी चालवायला.
झाडाच्या फांद्यामध्ये आलेत बघा, मुळं, फांद्या कसल्या मुळं येते. आणि परत चढाचा रस्ता सुरू झाला. केअरलेस पण इथे अलाउडच नाही आहे. एक सेकंदाची दुर्घटना, एक सेकंदाचं वेडवाकडे ड्रायव्हिंग आणि काम तमाम. हात भरून जातो ना खरंच. अजून एक उतार, गाडी हळूहळू सोडायची आपल्याला. आपटली तर आपटू द्या, दगडांवरनं जाते तर जाऊ द्या. गौरवी सावध बस. गाडी उतरताना जास्त अवघड आहे, चढताना ना थोडा गाडीची ताकद लागते, स्लिपिंग जोरात. उतरताना गाडी थोडी बॅलन्स आहे. आता परत एक अवघड पॅच आहे. जय बजरंग बली.
नाही, संपलं नाही.
नाही इथून नाही, गाडी थांबवणं इथून कसं घालू मी गाडी?
गाडी थांबवली, संपला विषय.
मला इथून अशी घालावी लागते पूर्ण गाडी. नाही इथून घसरणार गाडी, इथून कोपऱ्यात नाही घालतो मी गाडी बरोबर. बघ केवढा खड्डा आहे बघ एकदा मध्ये. हा परत एकदा उतरावं लागलं.
बसू का?
हो परत एकदा उतरून परत एकदा बसलो पिलियन राईड करता. काय होतं या टेरेनमध्ये जर का पिलियनला घेऊन चढताना काही वेळेला पिलियनला उतरावं लागतं. कारण असं आहे ना, जर गाडी अडकली तर ती चढावर ढकलणं, अडकलं चाक काढणं हे इम्पॉसिबल आहे. त्यामुळे सिंगल माणूस घेऊन ती गाडी पटकन चढू शकतो. आणि या रोडवर मी ऑब्झर्व केलं, आम्हाला येताना काल आम्ही नॉनस्टॉप आलो या रोडला, गाडी कुठंच थांबवली नाही. ते जमलं कारण की मोस्ट ऑफ the हा जो पॅच आहे ना, हा येताना चढायचा आहे, हा जाताना उतरायचा पॅच आहे. सो उतारावर जरा अवघड होतं. बघा हा पॅच सिम्पल आहे, दुसऱ्या गेअरला गाडी चालली आहे, मी ते परत पहिल्या गेअरला गेली. हा पॅच तसा सोपा आहे. हा तर इथून एकदम बघा, इथला टर्न बघा आता, इथून एकदम डावीकडे टर्न आहे, मध्ये खड्डा आहे.
हे होतं मॅनेज. चलो, आता आम्ही ऑलमोस्ट रस्ता संपलेला आहे. हा लास्टचा पॅच आहे, हा क्रॉस केला की आम्ही आलो, आम्ही आलो. आता तुम्हाला लवकरच मेन रोड लागेल. मेन रोड लागला, विषय संपला. हा मेन रोडला लागलेलो आहोत. इथून चांगला रोड हा सुरू होतो आणि मला वाटतं 10 मिनटं लागले रोड क्रॉस करायला. सो आता आम्ही चाललो आगुंब्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.